तालुक्यात थांबण्याच्या समोर टोलनाक्यापाशी झाड वाऱ्या धुंदळ्याने तुटले. इकडे वायर पण तुटले, ते इकडे दाखवाय. इकडे वायर पण तुटले. टोल नाका सगळा पळाला.
मारा म्हणून घे ना बी गाडी.
इकडे लय वारं होतं बाई. हा, पाय ना, झाडं कुठून तुटलेले आहे ते.
आराम.
लिंबात झाड बस. काय टिकणार आहे रे आपले पिनन पिनन काय अशा वारासमोर? हा, बरोबर ना?
पुरुषावाने किती आला तरी माझ्या घर उडत नाही म्हणे.
हा.
पुरुषावाने तिकडं माझ्या किती आला तरी माझ्या घर उडत नाही म्हणे.
हे पाय, हे पाय. लय वारं होतं वाटतं का?